माढा सिनाचे पाणी बावीला आणल्यावरच फेटा बांधणार - आमदार अभिजीत पाटील. आमदार पाटील व आमदार कांबळे यांची बग्गीतून व घोड्यावरून निघाली मिरवणूक. माढा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अभिजीत आबा पाटील व पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे व बावीचे सुपुत्र आमदार सुनील कांबळे यांची बग्गीतून व घोड्यावरून मोठ्या उत्साहात ग्रामस्थांनी सत्कार करत मिरवणूक काढण्यात आली. ग्रामदैवत बालिंगेश्वर व विठ्ठल रखुमाई मातेस नतमस्तक होऊन ग्रामस्थांनी मतदानरूपी आशीर्वाद दिल्यामुळं हे परिवर्तन घडले आणि हा विजय मिळाला. निवडणुकीच्या संघर्षात बावीच्या अनेक सहकाऱ्यांनी सर्वांच्या पुढे येऊन सहभाग घेतला. बावीमध्ये बैलगाडा शर्यतीमुळे विजयाचे वातावरण निर्माण झाले. बावीकरांच्या सत्कारानं मला 10 हत्तीचे बळ मिळाले. बावी गावाला सीना माढा योजनेचं पाणी आणल्यावरच गावात फेटा बांधणार हा संकल्प मी केला आहे आणि तो पूर्ण करण्यासाठी मी कायम कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन माढ्याचे आमदार अभिजीत आबा पाटील यांनी केले.